त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वासंबे हे डोंगर दऱ्यामध्ये तलावाच्या शेजारी वसलेले निसर्गरम्य आणि छोटेसे पण टुमदार गाव म्हणून ओळखले जाते. गलाई बांधवांचे गाव म्हणून वासंबे परिचित आहे. शेती क्षेत्रातही वासंबे गावाने मोठी आघाडी घेतली आहे. गलाई व्यवसायानिमित्त निम्म्या गावातील देशभरातील अनेक शहरात इथले नागरिक स्थायिक झाले आहेत. राजकीयदृष्ट्याही वासंबे गावची मोठी चर्चा असते. पण अलीकडे याच वासंबे गावातील एक युवक देशभर चर्चेत येत आहे. सूरज कृष्णदेव पवार या ध्येयवेड्या युवकाने खेलो विंटर गेम 2025मधील लडाख येथे सुरू असलेल्या आईस हॉकी स्पर्धेत महाराष्ट्राचे नेतृत्व करून वासंबे गावची शान वाढवली आहे. आईस हॉकी स्पर्धेत महाराष्ट्राचा कॅप्टन बनलेल्या सूरज पवारने आपल्या दमदार खेळाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्याच्या खेळाने आयोजक तसेच आईस हॉकी स्पर्धेतील अनेक दिग्गजांचे लक्ष वेधून घेतले आहे. आईस हॉकी हा तोंडाचा खेळ नाही, प्रचंड एकाग्रता, बॅलन्स आणि जोरदार मुसंडी मारण्याची क्षमता या खेळामध्ये दिसून येते. पण सूरज पवार या वासंबे गावातील युवकाने प्रचंड कष्ट, जिद्द, परिश्रम या जोरावर महाराष्ट्र संघाच्या कप्तानपदापर्यंत मजल मारल्याने वासंबे गावाबरोबर तालुका, जिल्हा व राज्यालाही त्याचा अभिमान वाटत आहे. लडाख येथे सुरू असलेल्या स्पर्धेत महाराष्ट्राला त्याच्या नेतृत्वाखाली मोठे यश मिळावे अशी प्रार्थना तमाम वासंबे गावातील नागरिक करीत आहेत. जिद्द चिकाटीच्या जोरावर हवे ते साध्य करता येते हेही त्याने दाखवून दिले. त्याच्या खेळाची व कप्तानपदाची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
है सांजिन और उसके साथ उसके दोस्त है. मैं चाहता हूँ ये बच्चे आगे जाके आइस हॉकी बहुत बड़े तरीके से खेलेंगे, खेलना चाहते हैं. तो आज महाराष्ट्र की ओर से मैं इन बच्चों को, खासतौर पर साजिन को मैं अपना ये स्टिक दे रहा हूँ, जो कि आगे जाके ये बहुत बड़ा हेल्प है. ठीक है, thank you, thank you. आगे जाके.